Yawal शहरातील रथोत्सव मार्गावरील खड्डे बुजवण्यात यावे आणि ते मुरूम मातीने न बुजवता थेट डांबरीकरण केले जावे अशा मागणीचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून नगरपालिकेत देण्यात आले होते. तेव्हा या निवेदनाची दखल घेत नगरपालिकेकडून सोमवार दिनांक सात एप्रिलपासून yawal शहरातील मेन रोडावरील रथमार्गावरील खड्डे डांबरीकरण करीत बुजवणे सुरू करण्यात आले आहे. संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत सदर काम सुरू होते. तेव्हा नगरपालिकेने काम सुरू केल्यामुळे शिवसैनिकसह नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. yawalचा रथोत्सव शनिवारी साजरा केला जाणार आहे. yawal येथील नगरपालिकेत मुख्याधिकारी निशिकांत गवई यांच्याकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख जगदीश कवडीवाले, संतोष धोबी, शरद कोडी, पप्पू जोशी, योगेश चौधरी, हुसेन तडवी यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले होते व त्यांनी शहरातील श्री बालाजी महाराज यांचा रथोत्सव दिनांक बारा april रोजी असून संपूर्ण शहरातून हा रथ मार्गस्थ होतो. दरम्यान रथोत्सव मार्गावर रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडले आहे. दरवर्षी या रस्त्याच्या खड्ड्यांची डागडुगी केली जाते, मात्र कच आणि मुरुम टाकून हे खड्डे बुजवले जातात, त्यामुळे ते खड्डे पुन्हा निर्माण होतात आणि रथ मार्गाला अडथळा निर्माण होतो. तेव्हा या मार्गावर डांबरीकरण करीत आठ दिवसात खड्डे बुजवण्यात यावे अशी मागणी शिवसेनेकडून करण्यात आली होती. तेव्हा या मागणीची दखल घेत मुख्याधिकारी निशिकांत गवई, अभियंता सत्यम पाटील यांनी सोमवारपासून या रस्त्यावरील खड्डे डांबरीकरण करीत बुजवण्याचे काम सुरू केले आहे. तेव्हा सदर कामाची पाहणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख जगदीश कवडीवाले यांनी केली. काम सुरू केल्याने शिवसैनिक आणि नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. तर शनिवारी yawal शहरातील श्री बालाजी महाराजांचा रथोत्सव आहे.
येत्या बारा तारखेला yawal शहरामध्ये श्री बालाजी महाराज रथोत्सव निमित्त yawal शहरात रथ निघणार असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं गेल्या काही दिवसापूर्वी माननीय मुख्याधिकारी यांना yawal शहरातील रथमार्गावरील खड्डे बुजवण्याच्या संदर्भात एक निवेदन देण्यात आलं होतं व त्या संदर्भात त्या ठिकाणी चर्चा देखील करण्यात आली होती. या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या निवेदनाची तातडीनं मुख्याधिकारी, त्यांचे संबंधित अधिकारी श्री सत्यम पाटील साहेब यांनी मुख्याधिकाऱ्यांच्या आदेशान्वये तातडीने कार्यवाही करून yawal शहरातील खड्डे बुजवण्याचे काम संबंधित ठेकेदाराच्या माध्यमातून yawal शहरात आज सुरू करण्यात आलेलं आहे.
या मार्गावरील खड्डे बुजवण्याचं कार्य संबंधित ठेकेदाराचे कर्मचारी हे करत असून आमच्या निवेदनाची तातडीने दखल घेऊन हे खड्डे बुजवण्याचे कार्य माननीय मुख्याधिकारी सत्यम पाटील साहेब, नगरपालिकेतील सर्व संबंधित कर्मचारी, अधिकारी यांनी तातडीने दखल घेऊन हे काम सुरू केलेलं आहे. त्याबद्दल मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा yawalचा शहर प्रमुख जगदीश कवडीवाले मी या सर्वांचं आभार मानतो. त्याचप्रमाणे संबंधित ठेकेदाराचे देखील आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.